नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, साई कॉमर्स अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्र हो, आज आपण महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे वर्ग बारावी अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण पहिले सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय भाग दोन या भागामध्ये आपण सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये या घटकांचा अभ्यास करणार आहोत. मित्र हो, मागील भागामध्ये म्हणजेच सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय भाग एक मध्ये आपण प्रकरणातील प्रस्तावना, त्याचबरोबर सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थ आणि सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती या घटकांचा अभ्यास केलेला आहे. आज आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये काय आहे हे जाणून घ्यायची आहे. तर सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये जाणून घेत असताना सर्वप्रथम आपण एकदा सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थ काय आहे हे पुन्हा एकदा समजून घेऊया आणि सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो, कुठल्या घटकांचा अभ्यास केला जातो हे सुद्धा आपण एकदा बघून घेऊया. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये वैयक्तिक उपभोक्ता, वैयक्तिक उत्पादक किंवा पेढी किंवा विशिष्ट वस्तूची किंमत किंवा विशिष्ट उत्पादन घटकांची किंमत यासारख्या वैयक्तिक घटकांच्या आर्थिक क्रिया व वर्तनाचा अभ्यास केला जातो. मित्रो, आपल्याला माहितीच आहे की अर्थशास्त्रामध्ये आर्थिक घटा घडामोडींचा अभ्यास केला जातो आणि या सर्व आर्थिक घडामोडी आपल्याशीच म्हणजेच मानवाशी, समाजाशी संपूर्णपणे रिलेटेड असतात. परंतु सूक्ष्म अर्थशास्त्राचा जेव्हा आपण अभ्यास करत असतो त्यावेळेस आर्थिक घडामोडीतील वैयक्तिक उपभोक्ता, वैयक्तिक उत्पादन किंवा पेढी, विशिष्ट वस्तूची किंमत किंवा घटकाची किंमत यासारख्या वैयक्तिक घटकांचा म्हणजेच संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास न करता फक्त कशाचा अभ्यास केला जातो आहे, तर संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास न करता अर्थव्यवस्थेतील एक छोटा हिस्सा म्हणजेच लहान भागाचा, ज्याला आपण मायक्रो अनालिसिस म्हणतो आहे किंवा सूक्ष्म अनालिसिस म्हणतो आहे, तर फक्त संपूर्ण अर्थव्यवस्थेतील एका छोट्या हिस्स्याचा अभ्यास जेव्हा आपण करत असतो तो अर्थशास्त्र म्हणजेच कुठला, सूक्ष्म अर्थशास्त्र होय. तर सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये काय आहे हे आपण जाणून घेऊया. वैशिष्ट्यांमध्ये बघत असताना सर्वात पहिले आपल्याला दिसतं की वैयक्तिक घटकांचा अभ्यास. पहिलं वैशिष्ट्य काय आलेलं आहे तर वैयक्तिक घटकांचा अभ्यास. आता आपण प्रस्तावनेमध्ये बघितलेलं आहे, तसेच सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थामध्ये सुद्धा बघितलेला आहे आणि सूक्ष्म अर्थशास्त्राच्या व्याप्तीमध्ये सुद्धा बघितलेलं आहे की सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये संपूर्णपणे वैयक्तिक घटकांचा अभ्यास केला जातो. आता तो कुठल्या पद्धतीने केला जातो, तर समजा हा आपला भारत देश आहे. या भारत देशाचं जेव्हा आपण वर्गीकरण करतो आहे, वेगवेगळ्या राज्यांमध्ये वर्गीकरण झालेलं आहे. मग राज्याचं वर्गीकरण करत असताना वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण त्याचं वर्गीकरण करतोय. जिल्ह्याचं वर्गीकरण केल्यानंतर वेगवेगळ्या तालुक्यामध्ये काय केलं जाईल, वर्गीकरण केलं जाईल. म्हणजे संपूर्ण भारत देश, भारत देशातील एखादं राज्य, राज्यातील एखादा जिल्हा, जिल्ह्यातील एखादा तालुका, तालुक्यातील एखादं गाव आणि गावातून जेव्हा आपण कुठल्या तरी एका कुटुंबाचा म्हणजेच कुटुंब संस्थेचा अभ्यास करतो, तो अभ्यास कशामध्ये केला जाईल, सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जाईल. आणि समजा जर संपूर्ण अर्थव्यवस्थेचा एकत्रितपणे जर अभ्यास केला जात असेल तर तो अभ्यास कशामध्ये केला जाईल, स्थूल अर्थशास्त्रामध्ये केला जाईल. हा एक सामान्य फरक आपण जाणून घेतलेला होता. मित्रो, सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थ काय आहे, सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती काय आहे याच्याबद्दलचा संपूर्ण माहिती आपण भाग एक मध्ये बघितलेली आहे. मी डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक सुद्धा तुम्हाला शेअर करतो. दुसरा आपल्याला दिलेला आहे किंमत सिद्धांत. किंमत सिद्धांत म्हणजेच काय, की वस्तूच्या किमती कशा पद्धतीने निश्चित केल्या जातात आणि त्याचबरोबर उत्पादन घटकांच्या किमती कशा पद्धतीने निश्चित केल्या जातात याचा विचार आणि याचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. त्यानंतर टाकलेला आहे आपल्याला आंशिक समतोल म्हणजेच पार्शियल इक्विलिब्रियम. त्यानंतरचा मुद्दा आलेला आहे विशिष्ट गृहीतकांवर आधारित. त्यानंतर आलेला आहे विभाजन पद्धत. त्यानंतर आहे सीमांत तत्वाचा वापर. त्यानंतर आलेला आहे बाजार रचनेचे विश्लेषण आणि त्यानंतर आलेला आहे मर्यादित व्याप्ती. तर आपण एक एक करून संपूर्ण वैशिष्ट्ये बघून घेऊया. तर अशा पद्धतीने पहिलं वैशिष्ट्य आहे आपलं वैयक्तिक घटकांचा अभ्यास. तर सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास करत असताना जसं फॉर एक्झाम्पल आपण इथे घेतोय कॉटन इंडस्ट्री. कुठली इंडस्ट्री घेतोय आपण? Cotton industry. आणि कॉटन इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळ्या इंडस्ट्रीज आहे, आपल्याला माहिती आहे. सियाराम आहे, रेमंड आहे, त्यानंतर वेगवेगळ्या जेवढ्या काही ब्लॅकबेरी आहे, या काही ज्या कंपन्या आहे या एका पर्टिक्युलर कॉटन इंडस्ट्रीमध्ये आलेल्या आहे. पण या कॉटन इंडस्ट्रीमधून संपूर्ण इंडस्ट्रीचा आपल्याला अभ्यास करायचा नाही, तर फक्त एकाच रेमंड संस्थेचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. कशाचा अभ्यास करायचा आहे? रेमंडचा. रेमंडचं उत्पादन किती होत आहे, रेमंडच्या किमती कशा निश्चित केल्या जात आहे, त्यानंतर रेमंडमध्ये उत्पादन क्षमतेबरोबर रेमंडची मागणी किती आहे, रेमंडला नफा किती होत आहे. म्हणजेच फक्त एका फर्मचा किंवा एका पिढीचा जेव्हा आपण अभ्यास करतो, वैयक्तिकरित्या जेव्हा अभ्यास केला जाईल, पूर्ण इंडस्ट्रीचा न करता, तो अभ्यास म्हणजेच कशाचा झाला आपला सूक्ष्म अभ्यास झाला. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये विशिष्ट उद्योग संस्था, विशिष्ट उद्योग संस्था, कुटुंब संस्था, वैयक्तिक किमती यासारख्या लहान वैयक्तिक आर्थिक घटकांच्या वर्तमानाचा अभ्यास केला जातो. सॉरी, वर्तनाचा अभ्यास केला जातो. कशाचा अभ्यास करायचा आपल्याला? सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये उद्योग संस्था, कुटुंब संस्था, वैयक्तिक किमती यासारख्या लहान वैयक्तिक आर्थिक घटकांच्या वर्तनाचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास न करता फक्त आणि फक्त आपल्याला कुठल्या तरी एखाद्या संस्थेचा, किंवा एखाद्या कुटुंबाचा, आताच आपण सांगितल्याप्रमाणे की देश, देशामधील राज्य, राज्यामधील जिल्हा, जिल्ह्यामधील तालुका, तालुक्यामधील गाव आणि गावामधील एखाद्या कुटुंबाचा जेव्हा आपण अभ्यास करतो आहे तो अभ्यास कशामध्ये केला जाईल? सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जाईल. दुसरा मुद्दा आलेला आहे किंमत सिद्धांत. किंमत सिद्धांत हा सिद्धांत किंवा किंमत हा शब्द दिसल्याबरोबर लक्षात ठेवायचं की आपल्याला किमती कशाच्या बघायच्या आहे, तर सर्वात पहिले आपण किंमत बघणार वस्तूची किंवा सेवांची. कशाची बघितली जाईल? वस्तूची किंवा सेवांची. आणि सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती जो आपण भाग एक चा व्हिडिओ बघितलेला आहे त्यामध्ये आपण पूर्ण सविस्तरपणे बघितलेला आहे की वस्तूची किंमत मागणी आणि पुरवठावर पूर्णपणे काय करतं, अवलंबून असतं. कशावर? मागणी आणि पुरवठा. वस्तूची किंमत कशी निश्चित केली जाते, डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे भाग एक ची, तुम्ही त्यामध्ये बघू शकता. संपूर्ण माहिती वस्तूच्या किमतीबद्दलची आपण घेतलेली आहे. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये सर्वात पहिले आपण विचार करतो किंमत सिद्धांतामध्ये वस्तू किंवा सेवांची किंमत. त्यानंतर दुसऱ्या बाजूला जर आपल्याला विचार करायचा असेल तर तो विचार करतो आपण उत्पादन घटकांच्या किमती. कशाच्या किमती? उत्पादन घटकांच्या किमती. याच्यामध्ये सुद्धा भाग एक मध्ये सांगितलेलं आहे की उत्पादन घटकांच्या किमती सुद्धा कशा ठरविल्या जातात. तर उत्पादन घटक किती आहे? पूर्ण चार उत्पादन घटक आहे, ज्यामध्ये भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक. सर्वात महत्वाचा घटक कोण आहे आपला? संयोजक. कारण संयोजक हा भूमी, श्रम, भांडवल यांना एकत्रित करून व्यवसाय साध्य करत असतो. भूमीची किंमत ठरवत असताना मोबदला म्हणून भूमीला दिला जातो खंड, श्रमाला मिळत असतं वेतन किंवा याला आपण मजुरी सुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर विचार केलेला असेल आपण भांडवलाचा, तर भांडवलावर दिलं जातं व्याज आणि संयोजकाला दिला जातो नफा. एकत्रितरित्या जेव्हा आपण सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास करतो तर आपल्या असं लक्षात येते की किंमत सिद्धांतामध्ये वस्तू आणि सेवाच्या किंमत निश्चितीशी तसेच उत्पादन घटकाच्या किंमत निश्चितीशी सूक्ष्म अर्थशास्त्र संबंधित आहे. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राला किंमत सिद्धांत असेही म्हटले जाते. त्यानंतरचा मुद्दा आहे आंशिक समतोल. आंशिक म्हणजेच काय की दोन घटकांमधील समतोल. दोन घटकांमधील समतोल म्हणजेच काय होतं? आंशिक समतोल. याला पार्शियल इक्विलिब्रियम असं सुद्धा म्हटलं जातं. सूक्ष्म अर्थशास्त्रीय विश्लेषण म्हणजे आंशिक समतोलाचे विश्लेषण आहे असं बोललं जातं, कारण आंशिक समतोलामध्ये एक उपभोक्ता, एक उत्पादन संस्था, विशिष्ट उद्योग इत्यादी वैयक्तिक घटकांचा समतोलाचे विश्लेषण केले जाते. एक उपभोक्ता काय आहे आणि एक उपभोक्ता काढत असताना संपूर्ण अर्थव्यवस्थेतून आपल्याला सर्वात पहिले अर्थव्यवस्थेची काय करावी लागेल? विभागणी करावी लागेल. आणि विभागणी केल्यानंतर आपण जेव्हा एखाद्या घटकाचा अभ्यास करू तो कशाच्या माध्यमातून केला जाईल? आंशिक समतोलाच्या माध्यमातून, म्हणजेच सूक्ष्म अर्थशास्त्राच्या माध्यमातून आपण संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास न करता एका घटकाचा अभ्यास करू शकतो, ज्यामध्ये एक उपभोक्ता असेल किंवा एखादी उत्पादक संस्था असेल किंवा विशिष्ट उद्योग असेल इत्यादी वैयक्तिक घटकांचा समतोलाचे विश्लेषण आपण पर्टिक्युलरली सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये बघत असतो. नंतरचा मुद्दा आहे विशिष्ट गृहीतकावर आधारित. आता गृहीतक कुठले? तर सूक्ष्म अर्थशास्त्राचे जेवढे काही नियम असेल ज्याच्यामध्ये जसं मागणीचा नियम आहे, त्यानंतर पुरवठ्याचा नियम आहे, मागणीचा नियम, पुरवठ्याचा नियम, त्यानंतर उपयोगितेचा नियम आहे. मित्र हो, हे सर्व नियम गृहीतकासोबत येतात. कशासोबत येत आहे? गृहीतकासोबत येत आहे. कारण सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास हा पूर्णपणे कशावर अवलंबून आहे? गृहीतकांवर अवलंबून आहे. आणि जातात कशाबरोबर? अपवादासोबत जातात. जर आपण एखाद्या गोष्टीला गृहीत धरत असेल तर तिथे अपवाद सुद्धा राहतीलच. इतर परिस्थिती कायम हा मूलभूत गृहीतक आपण वापरत असतो. तुम्ही मागणीचा नियम बघा, मागणीच्या नियमाची सुरुवात सुद्धा इतर परिस्थिती कायमपासून केली जाते. पुरवठ्याच्या नियमाची सुरुवात सुद्धा इतर परिस्थिती कायमपासून केली जाते आणि उपयोगितेचा नियमाची सुरुवात सुद्धा इतर परिस्थिती कायमपासूनच केली जाते. याचा अर्थ असा आहे की कुठल्या गृहीतकावर आधारित आहे सूक्ष्म अर्थशास्त्राचे अध्ययन? तर सूक्ष्म अर्थशास्त्राचे अध्ययन हे विशिष्ट एक गृहीतकावर आधारित आहे आणि ते गृहीतक कुठलं आहे? इतर परिस्थिती कायम. आंशिक समतोल जरी आपल्याला साधायचा असेल, जसं तिसऱ्या मुद्द्यामध्ये आपण बघितलं होतं की आंशिक समतोल, तर तो आंशिक समतोल साध्य केव्हा करू शकतो आपण? जेव्हा आपण त्यावर काय लावू शकतो? गृहीतक लावू शकतो. तर इतर परिस्थिती कायम या मूलभूत गृहीतकाचाही आधार घेऊन विवेचनाची सुरुवात केली जाते, म्हणजेच अध्ययनाची सुरुवात केली जाते. यामध्ये पूर्ण रोजगार, शुद्ध भांडवलशाही, पूर्ण स्पर्धा, सरकारचे निरहस्तक्षेपाचे धोरण इत्यादी गृहीतकांवर आधारित असते. या गृहीतकांमुळे सिद्धांताचे विवेचन सोपे होते. जसं एक उदाहरण देतो आहे की माझ्या वर्गामध्ये चाळीस विद्यार्थी आहे, चाळीस पैकी एक विद्यार्थी ज्याचं नाव रजत आहे, या रजतला जर नोकरी लागली तर मी असा गृहीतक धरतो की रजतला नोकरी लागली म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना नोकरी लागली, पूर्ण रोजगार आहे. असं होईलच असं नाही, अपवाद राहतीलच, सर्वांना नोकरी लागली असं होणार नाहीये. जसं दुसरं उदाहरण एकदम सोपं घेऊया, आपल्याला कुठे बाहेरगावी जायचं असेल आणि आपल्या गावामधून आपण प्रवास करायचं जेव्हा ठरवतो आहे आणि आपण घरातून बाहेर निघत असताना जर पाऊस पडायला सुरुवात झाली तर आपलं सर्वात मोठं गृहीतक असते की आपल्या एरियामध्ये पाणी पडत आहे म्हणून आपल्याला जिथे जायचं आहे तिथे सुद्धा काय असतील, पाऊस पडत असेल, म्हणून आपण तात्पुरती जी काही व्यवस्था आहे, छत्री असेल किंवा रेनकोट असेल, ती आपण सोबत घेऊन जातो. परंतु ती सरळ आणि सोपी परिस्थिती किंवा सेम परिस्थिती त्या प्रदेशामध्ये असतील किंवा त्या विभागामध्ये असतील असं होऊ शकत नाही आहे.
त्यानंतर नंतरचा मुद्दा आलेला आहे आपल्याला विभाजन पद्धत. तर सूक्ष्म अर्थशास्त्राची सुरुवात करत असताना जेव्हा मी अर्थ सांगितलेला होता त्या अर्थामध्येच सांगितलेला आहे की सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये कशाचा अवलंब केला जातो, तर विभाजन पद्धतीचा अवलंब केला जातो. त्यामुळे लक्षात ठेवायचं की संपूर्ण अर्थव्यवस्थेला आपल्याला काय घ्यायचं, सर्वात पहिले विभाजून घ्यायचं आहे आणि विभाजून घेतल्यानंतर स्वतंत्रपणे एका विशिष्ट घटकाचा अभ्यास आपण सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये करू शकतो. सूक्ष्म अर्थशास्त्रात अर्थव्यवस्थेचे लहानात लहान वैयक्तिक घटकांमध्ये विभाजन केले जाते व नंतर प्रत्येक घटकाचा स्वतंत्रपणे तपशीलवार अभ्यास केला जातो. पहिले आपल्याला विभाजित करायचं आहे, म्हणून मी सांगितलं होतं की देश, देशामध्ये राज्य, राज्यामध्ये जिल्हा, जिल्ह्यामध्ये तालुका, तालुक्यामध्ये एक गाव आणि त्या एका गावामधलं एखाद्या कुटुंबाचा जेव्हा आपण अभ्यास करतोय म्हणजे संपूर्ण अर्थव्यवस्थेला किंवा लोकसंख्येला आपण काय केलेलं आहे, विभाजित केलेलं आहे. लहान लहान वैयक्तिक घटकांमध्ये काय केलेलं आहे, विभाजित केलेलं आहे. म्हणजे सूक्ष्म लक्षी अर्थशास्त्रात विभाजन पद्धतीचा वापर केला जातो. उदाहरणार्थ राष्ट्रीय उत्पन्नातील वैयक्तिक उत्पन्नाचा अभ्यास, समग्र मागणीतील वैयक्तिक मागणीचा अभ्यास इत्यादी. राष्ट्रीय उत्पन्न, संपूर्ण राष्ट्राचे उत्पन्न, हे आपण इथे बघितलेल्या डायग्राम जे आपण घेतलेले आहे हे आपले आहे संपूर्ण राष्ट्राचे उत्पन्न. या संपूर्ण राष्ट्राच्या उत्पन्नाला आपण विभाजित करू आणि राष्ट्रीय उत्पन्न विभाजित करत असताना चार प्रकारामध्ये विभाजित केलं जातं, ज्यामध्ये खंड, त्यानंतर वेतन, त्यानंतर व्याज आणि त्यानंतर नफा, अशा चार प्रकारामध्ये आपण राष्ट्रीय उत्पन्नाला काय करतो, विभाजित करतो. म्हणजेच फक्त खंडाचा अभ्यास करा, फक्त वेतनाचा अभ्यास करा, फक्त व्याजाचा अभ्यास करा आणि फक्त कशाचा अभ्यास करा, नफ्याचा अभ्यास करा. हा वैयक्तिक उत्पन्नाचा एक भाग आहे की एखाद्या व्यक्तीला खंडाच्या माध्यमातून उत्पन्न मिळत आहे की वेतनाच्या माध्यमातून मिळत आहे, व्याजाच्या माध्यमातून मिळत आहे किंवा नफा मिळतो आहे, याचा अभ्यास आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये करायचा आहे. बाजारपेठेमध्ये असलेली संपूर्ण मागणी, ज्याला आपण समग्र मागणी अशी म्हणतो, तर समग्र मागणीचा आपल्याला अभ्यास करायचा नसून फक्त आणि फक्त आपल्याला एका वैयक्तिक मागणीचा अभ्यास करायचा आहे, एकाच ग्राहकाच्या मागणीचा अभ्यास करायचा आहे. तो अभ्यास कशामध्ये केला जाईल, सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जाईल. नंतरचा मुद्दा आहे सीमांत तत्वाचा वापर. काय आलेला आहे, सीमांत तत्वाचा वापर. सीमांत तत्व केव्हा वापरले जाते, एका वाढीव नगामुळे जर कुठल्या परिणामात होणारा बदल होत असेल किंवा एखाद्या परिणामात होणारा बदल हा फक्त एका वाढीव नगामुळे असेल तर तिथे आपण सीमांत तत्वाचा वापर असे गृहीत धरतो आहे. सीमांत तत्वाचा वापर, सीमांत संकल्पना ही सूक्ष्म आर्थिक विश्लेषणाचे मुख्य साधन आहे. सीमांत परिणाम म्हणजे एका वाढीव नगामुळे एकूण परिणामा परिणामात होणारा बदल. सीमांत तत्वाचा वापर सूक्ष्म बदलांचा परिणाम उत्पादक व उपभोक्त्याचे आर्थिक निर्णय घेताना केला जातो. एक वाढीव नगामुळे एखाद्या वस्तूची किंमत वाढलेली असेल, आजपर्यंत ती वस्तू आपल्याला दहा रुपयाला मिळत होती, आता जर ती वस्तू अकरा रुपयाला झाली, पण हा वाढलेल्या एका रुपयामुळे आपण त्या वस्तूची मागणी काय करतो, कमी करतो. मागणीचा नियम आहे की वस्तूची किंमत वाढत असेल तर त्याची मागणी काय होईल, कमी होईल. परंतु वाढ किती झाली, एका नगाची वाढ झालेली आहे, एक रुपयाची वाढ झालेली आहे. त्यामुळे आपल्या मागणीमध्ये काय आलेला आहे, बदल आलेला आहे. दुसरा विचार जर आपण उपयोगितेचा करत असेल तर उपयोगितेचा सिद्धांत चा अभ्यास करत असताना असं लक्षात येते की पहिल्या वस्तूचं ज्यावेळेस आपण उप उपभोग घेतो त्यावेळेस मिळणारं समाधान हे कसं असते, जास्तीत जास्त असते. लगेच जेव्हा आपण दुसऱ्या वस्तूंचं किंवा त्याच घटकाचा जेव्हा आपण उपभोग घेतो त्यावेळेस पहिलेपेक्षा समाधान कसं मिळते आपल्याला, कमी मिळते. म्हणजे हा एक वाढीव नग जेव्हा आपला वाढला त्यामुळे आपल्या समाधानात होणारा जो काही बदल आहे, म्हणजेच आपण इथे कुठलं तत्व वापरलेलं आहे, सीमांत तत्व वापरलेले आहे. सीमांत संकल्पना ही सूक्ष्म आर्थिक विश्लेषणाचे मुख्य साधन आहे. सीमांत परिणाम म्हणजे एका वाढीव नगामुळे एकूण परिणामात होणारा बदल होय. सीमांत तत्वाचा वापर सूक्ष्म बदलांचा परिणाम उत्पादक व उपभोक्त्याचे आर्थिक निर्णय घेताना केला जातो. यानंतरचा मुद्दा आहे बाजार रचनेचे विश्लेषण. आपल्या इथे बाजाराची रचना बघत असताना बाजारामध्ये पूर्ण अधिकार, पूर्ण स्पर्धा आपल्याला बघायला मिळणार नाही. मक्तेदारी युक्त स्पर्धा आपल्या भारतामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मक्तेदारी बघायला मिळतील आणि अल्पाधिकार बाजार सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. तर सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये या संपूर्ण बाजार रचनेचे विश्लेषण करत असताना मक्तेदारी युक्त स्पर्धा, मक्तेदारी, अल्पाधिकार बाजार या बाजारांचा अभ्यास वैयक्तिकरित्या आपल्याला करायचा आहे. काही उदाहरणं सांगतोय, जसं मक्तेदारी युक्त स्पर्धा जर आपण विचारात घेतला असेल तर मक्तेदारी युक्त स्पर्धेमध्ये आपल्याला जेवढे काही डिटर्जंट पावडर्स आहे, सोप्स आहे, साबण वगैरे ज्या काही आपण वापरतो आहे त्या सर्व कशामध्ये येतात, उदाहरणार्थ मक्तेदारी युक्त स्पर्धेमध्ये येतात. मक्तेदारीचा जर आपल्याला विचार करायचा असेल तर सरकारी मक्तेदारी आपण इथे घेऊया. जसं इंडियन रेल्वे म्हणजे भारतीय रेल जी आहे त्याची संपूर्ण मालकी कोणाची आहे, भारत सरकारची आहे. आज कुठले दर ठेवायचे, दर कमी करायचे, वाढवायचे, हे सगळे निर्णय कोण घेतात, भारत सरकार घेतात. आणि अल्पाधिकार बाजाराचा जर आपल्याला विचार करायचा असेल तर त्यामध्ये टेलिकम्युनिकेशन इंडस्ट्रीचा आपण उदाहरण घेऊ शकतो किंवा सिमेंट इंडस्ट्रीचा आपण उदाहरण घेऊ शकतो. मोजकेच मॅन्युफॅक्चरर्स किंवा प्रोड्युसर्स किंवा उत्पादक उपलब्ध असतात आणि यामध्ये कुठल्या तरी एका फर्मचं त्या पूर्ण इंडस्ट्रीवर काय राहतं, वर्चस्व असतं. जसं आपण सिमेंटचं घेतलं तर आजच्या करंट सिच्युएशनमध्ये अल्ट्राटेकचं वर्चस्व आहे, परंतु काही काळामध्ये दोन हजार एक दोनचा जो काळ होता त्यावेळेस अंबुजा सिमेंटचं वर्चस्व होतं, आज अल्ट्राटेकचं आहे. म्हणजेच जे अधिकार आहेत ते अधिकार काय होतात, काही कालानंतर या इंडस्ट्रीकडून त्या इंडस्ट्रीकडे ट्रान्सफर होऊ शकतात. याचा अर्थ असा आहे की बाजार विश्लेषणाचा जेव्हा आपण अभ्यास करतोय तर आपल्याला एका पर्टिक्युलर इंडस्ट्रीचा अभ्यास करायचा आहे, एका पर्टिक्युलर बाजाराचा अभ्यास करायचा आहे, ज्यामध्ये मक्तेदारीयुक्त बाजार स्पर्धा येऊ शकते, मक्तेदारी स्पर्धा येऊ शकते किंवा अल्पाधिकार बाजार सुद्धा येऊ शकतो.
त्यानंतरचा शेवटचा मुद्दा आहे मर्यादित व्याप्ती. आणि मर्यादित व्याप्ती ही आपण जेव्हा अर्थ बघितला होता त्याच वेळेस बघितला आहे की सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती कशी आहे, मर्यादित आहे. सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती तेजी मंदी, व्यवहार तोल, राष्ट्रीय उत्पन्न, दारिद्र्य, बेरोजगारी, लोकसंख्या, आर्थिक वृद्धी यासारख्या राष्ट्रव्यापी आर्थिक समस्यांशी संबंधित नसून फक्त वैयक्तिक घटकापुरता मर्यादित आहे. म्हणजे जे सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती आहे ती फक्त आणि फक्त वैयक्तिक घटकांचा अभ्यास करण्यापुरतीच मर्यादित आहे. यामध्ये तेजी आणि मंदी, इन्फ्लेशन डिफ्लेशनचा अभ्यास केला जाणार नाही, राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास केला जाणार नाही, दारिद्र्याचा अभ्यास केला जाणार नाही, बेरोजगारीचा अभ्यास केला जाणार नाही, लोकसंख्येचा अभ्यास केला जाणार नाही, आर्थिक वृद्धीचा अभ्यास केला जाणार नाही आणि आर्थिक विकासाचा सुद्धा अभ्यास केला जाणार नाही. मग कशाचा अभ्यास होईल? राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास न करता आपण वैयक्तिक उत्पन्नाचा अभ्यास करतो. म्हणजेच संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये न करता संपूर्ण अर्थव्यवस्थेला विभाजन करून, संपूर्ण अर्थव्यवस्थेचे विभाजित करून फक्त एका सामान्य घटकाचा काय केला जातो, अभ्यास केला जातो. याच अर्थशास्त्राला आपण सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हणतो. मित्र हो, सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये समजून घेत असताना सर्वात पहिले तुम्हाला सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थ काय आहे आणि सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती काय आहे हे चांगल्या पद्धतीने समजून घेणे गरजेचे आहे. आणि यासाठी जो भाग एक बनवला गेलेला होता त्या भाग एक मध्ये प्रकरणाची प्रस्तावना घेतलेली होती, ज्यामध्ये आपण सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राला कसं ओळखायचं हे सांगितलेलं होतं. त्यानंतर सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थ आपण भाग एक मध्ये बघितलेला होता आणि सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती सुद्धा बघितलेली होती. सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थ आणि व्याप्ती भाग एक मध्ये बनवलेली आहे, त्याची व्हिडिओची डिस्क्रिप्शन लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये पाठवतो आहे. त्याचबरोबर भाग एक मधील दोन्ही घटकांचा तुम्ही सर्वप्रथम अभ्यास करा आणि त्यानंतर सूक्ष्म अर्थशास्त्राच्या वैशिष्ट्यांकडे या. तुम्हाला असं जाणवेल की भाग एक मधील अर्थ आणि व्याप्ती या दोन्ही घटकांचा जर आपण अभ्यास केला तर आपली वैशिष्ट्ये ही पूर्णपणे अर्थ आणि व्याप्तीमध्येच आपल्याला बघायला मिळतील. कारण कुठल्याही घटकाची वैशिष्ट्ये जर आपण विचारात घेत असेल तर ती वैशिष्ट्ये पूर्णपणे कशावर अवलंबून असतात, वैशिष्ट्ये ही अर्थावरच अवलंबून असतात. वैशिष्ट्ये नेहमी अर्थामधूनच काढलेली असतात. मित्र हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व काय आहे. आजच्या या सेशनमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. जय महाराष्ट्र.